पिंपरी चिंचवडमधल्या एका इच्छुक उमेदवाराला तब्बल तीस कोटींचं कर्ज हवं आहे. शरद पवार गटाच्या माधव पाटलांनी निवडणुकीच्या खर्चाकरता थेट वर्ल्ड बँकेकडे कर्जाची मागणी केली आहे. प्रभाग क्रमांक सतरा मधील तीस हजार महिलांना प्रत्येकी दहा हजार एक रुपयाचं वाटप करण्याकरता माधव पाटलांना हे कर्ज हवं आहे. मला नीट देऊन मला मला नोट देऊन वोट घ्यायचं नाही असं निवडून आणि निवडून पण यायचं आहे, क्षमा करा, आणि निवडून पण यायचं नाही तर महिलांच्या हाताला रोजगार देण्याचा माझा हेतू आहे. महिलांचं आर्थिक सक्षमीकरण करण्याकरता मला हे तीस कोटींचं कर्ज हवं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या मागणीद्वारे महायुती सरकारला पुणेरी स्टाईलनं उपरोधिक टोला त्यांनी हाणला आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी गोविंद वाकडे यांनी.
माझ्यासोबत वर्ल्ड बँकेकडे मागणी करणारे माधव सर आहेत. खरं तर ज्या पद्धतीनं आता निवडणुका लढल्या जात आहेत, केंद्रस्थानी लाडकी बहीण योजना किंवा आता बिहारची जी रेवडी योजना आहे ती आहे. तुमचं नेमकं म्हणणं काय होतं आणि याद्वारे काय तुम्हाला सूचित करायचं?
माझं म्हणणं एकच आहे, म्हणजे जसं आमच्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार यांनी सांगितलं की दहा हजार रुपये दिले आणि बिहारमध्ये इलेक्शन म्हणजे जो काही रिझल्ट आला तो सत्ताधारी पक्षाच्या बाजूने आला, हे चुकीचंच आहे. मलाही ते चुकीचंच वाटतंय, चुकीचंच आहे. पण मला या माध्यमातून दोन गोष्टी सांगायच्या आहेत की हे दहा हजार रुपये देणं, नोट द्या आणि वोट घ्या, हे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही फक्त पैसे देताय, पण त्याच्यानंतर त्या महिला असेल, त्या महिलेचं कुटुंब असेल, याची तुम्ही काळजी करत नाहीये. म्हणजे मला कालच्याच पेपरमध्ये मी वाचलं की गेल्या तीन महिन्यामध्ये चारशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे ह्या चारशे शेतकऱ्यांच्या घरामध्ये लाडकी बहीण नव्हती का? होती. म्हणजे तुम्ही जे काही पैसे देतायत ते एकतर कमी आहेत. तुम्ही पंधराशे नाही, तुम्ही पंधरा हजार द्या, पण ते कुटुंब सुखी व्हायला पाहिजे, तर ते होताना दिसत नाहीये. तुमचं इंटेन्शन
या सगळ्या योजना राजकीय हेतूने प्रेरित आहेत असं म्हणताय.
नक्कीच तुमचं इंटेन्शन फक्त एकच होतं की तुम्ही पैसे देणार आणि त्या महिला प्रभावित होतात. बिचारा महिला प्रभावित झाल्या आणि त्यांनी ते मतदान केलं. सो हे कुठेतरी चुकीचं आहे. मला असं म्हणायचं की महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे, हा कुठेतरी मेन उद्देश, हेतू तुमचा दिसत नाहीये.
पण त्यासाठी देखील तुम्हाला पैसा महत्वाचा वाटतोय म्हणून तुम्ही मागणी केली कर्जाची. काय गणित आहे तुमचं या तीस कोटीमध्ये?
नक्कीच मला असं म्हणायचं आहे की आपण ज्यावेळेस रोजगार किंवा एखादा छोटासा बिझनेस चालू करतो, पैसे लागतात. माझ्याकडे आज तीस हजार हे जे काही माझे मतदार आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांच्यासाठी पैसे नाही आहेत माझ्याकडे द्यायला. पण मला असं वाटतं की ह्या नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये सगळेच वॉटर मीटर गटरबद्दल बोलणार आहेत. आपण किती वर्ष बोलणार? आपण महिलांच्या किंवा कुटुंबाच्या आनंदासाठी कधी बोलणार आहे?
सो मला असं वाटतं की या दहा हजार एक रुपयाची मी मागणी केली आहे प्रत्येक महिलेसाठी जागतिक बँकेकडनं, तर ते तिने काहीतरी बिझनेस चालू करावा. आणि काहीतरी बिझनेस म्हणण्या म्हणण्यापेक्षा माझ्याकडे ते मॉडेल आहे की ह्या तीस हजार महिलांना मी रोजगार देऊ शकेल.
मी Suresh Patil sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.